सर्वात मोठी बातमी समोर येत आहे ती म्हणजे दादरमधून. दादरमध्ये चक्क भारतीय जनता पार्टीचा एक पदाधिकारी म्हणजेच गजानन देवीदास नागे नामक या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याने चक्क माजी राष्ट्रपती PratibhaPatil यांचे मिस्टर देवीसिंग शेखावत यांची बोगस स्वाक्षरी मारून विदर्भ वैभव मंदिर ही संस्था बळकवण्याचा प्रकार समोर आलेला आहे. आणि याबाबत सर्व खुलासा केलेला आहे तो म्हणजे विदर्भ वैभव मंदिरचे कायमस्वरूपी असलेले विश्वस्त अशोक गोरे. अशोक.
परिच्छेद वाईज खंडन करूया. पहिली गोष्ट, ज्यांनी ह्या लेख छापलाय किंवा लिहिलाय हा पत्रकारच मला प्रश्नार्थक चिन्ह वाटतोय. कारण पत्रकारिता म्हणजे सत्याला वाचा फोडणे. फार पुरातन काळी महात्मा ज्योतिबा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना करून सत्य उघडकीला आणायचे प्रकार जनतेसमोर आणले. त्याच लेवलवर, त्याच दृष्टीने पत्रकारांनी सत्य हे उजेडात आणायला पाहिजे. पोलीस हे सत्य कशा रीतीने उजे उजेडात आणतं ही सुद्धा त्यांनी बाब लक्षात घेतली पाहिजे. आणि यावरून मला जरा संशय येतो की हे खरोखरच पत्रकार आहेत किंवा काय, I don't know. तर याच्यातला जो परिच्छेद पहिला आहे की आम्ही डॉक्टर देवीसिंग शेखावतांना हटवून अध्यक्षपद स्वीकारलं, ते चुकीचं आहे. कारण धर्मादाय आयुक्तांनी अकरा पाच दोन हजार नऊला कलम सत्तेचाळीस अन्वये मी doctor Savarkar, doctor Shekhawat, justice Lone, Tone, Tarale आणि पुंडलिकराव दिगळे या सात लोकांची कायमस्वरूपी विश्वस्त म्हणून नेमणूक केलेली आहे. याचा पुरावा म्हणून मी धर्मदाय आयुक्तांच्या आदेशाची प्रत आपणास देत आहे. हे आदेश प्राप्त झाल्यावर चॅरिटी कमिशनरच्या रेकॉर्डला परिशिष्ट एक शेड्यूल वन मध्ये सर्व विश्वस्तांच्या नावाची नोंद होत असते. आतापर्यंत चार वेळा आम्ही शेड्यूल वनच्या कॉपीज घेतल्या, त्या चारही शेड्यूल वन मध्ये आमचीच नावं त्याच्यात आढळून येतात. त्याही चार याच्या शेड्यूल वनच्या कॉपीज मी आपल्याला येथे सादर करीत आहे. आता प्रश्न दुसरा जो आहे की आम्ही धर्मदाय आयुक्तांच्या नियमाला बगल देऊन बेकायदेशीर काम केलं. कुठलेही बेकायदेशीर काम केलेलं नाही. कार्टोग्राफीची मशीन आम्ही तीस लाखाची विकत घेतली, ज्याच्यातून रक्तातले अडथळे शोधणारी मशीन आहे ती, आणि ती मशीन घेण्यासाठी चॅरिटी कमिशनरची परवानगीची गरज नाही. याउलट वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पूर्ण सभेने त्याला मान्यता दिलेली आहे. विश्वस्तांच्या झालेल्या बैठकीतही त्याला मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे तो गैरप्रकार प्रकारात मोडत नाही. शिवाय आम्ही जे काही रिपेअर वर्क वगैरे केलं त्यालाही मान्यता दि मिळालेली आहे आणि त्या खर्चालाही मान्यता मिळालेली आहे. परंतु गजानन देवीदास नागे ज्यांना दोन हजार सोळा साठी योगदानासाठी म्हणून नामांकित केलं होतं विश्वस्त म्हणून, ते आणि त्यांचे सहकारी यांनी आज तागायत त्यांना विश्वस्त म्हणून मान्यता मिळालेली नाही आणि ते विश्वस्तही नाही. आता या संघर्षाला सुरुवात कशी झाली? कोरोना पिरियडच्या अगोदर फेब्रुवारी महिन्यात गजानन देवीदास नागे आणि त्याचे सहकारी आणि आम्ही सर्व विश्वस्तांची बैठक सुरू असताना राजेश गवळी आमचे व्यवस्थापक जे कॅन्सरने आजारी होते, त्यांची जवळजवळ एक दीड वर्ष गैरहजेरी होती. त्या त्यांच्या जागी लायक व्यवस्थापक नेमण्याचा विषय ठेवला होता. त्यामुळे आम्ही जे निवेदन माग अर्ज मागवले त्यात योगेश साठे नावाच्या व्यक्तीचा अर्ज अर्ज होता, दुसरा सुनील पतंगेचा होता. पण सुनील पतंगे आमच्या सर्व्हिसमध्ये पूर्वीच होते आणि त्यांनी गडबड घोटाळा केल्यामुळे त्याचा अर्ज आम्ही निकालात काढायचं ठरवलं. नागेंना मी सांगितलं की त्यांना उत्तर द्या, आमच्याकडे जागा शिल्लक नाही. आणि योगेश साठेचा इंटरव्ह्यू डॉक्टर सावरकरांनी घेतला. ते डिप्लोमा होल्डर कम्प्युटरचे आणि इतरही सामाजिक कार्यात त्यांनी चांगली कामगिरी केली, म्हणून त्याचा आम्ही व्यवस्थापक म्हणून घेण्याचा निर्धार पक्का केला होता. परंतु नागे आणि त्याच्या सहकारी म्हणाले, योगेश साठे हा तर ब्राह्मण आहे आणि हा कोकणातला आहे. त्यावेळेस आम्ही त्याला सांगितलं, भारताच्या संविधानानुसार प्रत्येक भारतीय नागरिकाला भारताच्या भूमीवर कुठेही नोकरी करण्याचा अधिकार संविधानाने त्याला दिलेला आहे आणि जातीयवाद आपल्या संस्थेत कुठेच नव्हता. आपल्या संस्थेमध्ये सर्व जातीचे सदस्य आहेत. तेव्हा जातीयवाद कृपा करून करू नये या बाबीचा मिनिट बुकामध्ये आम्ही नोंद केलेली आहे आणि ती मिनिटाईज झालेली आहे. याचे आम्ही चॅरिटी कमिशनरला पण माहिती कळवलेली आहे, पण त्यांनी त्याची दखल घेतली किंवा नाही याबद्दल मी साशंक आहे.
सर, मला सांगा, आताच तुम्ही बोललात की तुम्ही चॅरिटेबल कमिशनर यांच्याकडे तक्रार नोंदवलेली आहे आणि आमच्या माहितीनुसार की हे जे गजानन देवीदास नागे जे आहेत हे कुठेतरी राजकीय पक्षाशी निगडीत आहेत, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत. तर या प्रकरणामध्ये जे तुम्ही तक्रार दाखल केलेली आहे आणि हे पदाधिकारी आहेत, हा कुठेतरी राजकीय दबाव तर येत नाही असं तुम्हाला वाटतं?
असू शकतो किंवा नसूही शकतो. असू शकतो याच्यासाठी की यांनी कोरोना पिरियडमध्ये गैरफायदा घेऊन बळकावली. त्याचं कारण आहे की यांनी दादरच्या इमारतीच्या बाहेर कमान उभारायचा हा ठराव आम्ही घेतला होता. त्यात गजानन महाराज, गाडगे महाराज आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या शिल्पाकृती छबी कोरायच्या आणि संस्थेचं नाव लिहायचं आणि बिल्डिंगच्या खाली एक जिना बाहेरून पहिल्या माळ्यावर जातो तो स्ट्रेट बनवला, कुठल्याही नवीन माणसाला धाप लागेल म्हणून आम्ही तो जिना बंद केला. त्या त्याच्या जागी गजानन महाराजांच्या छोटे खाणी मंदिर बांधायचं, छोटी मूर्ती ठेवायची, त्याला आम्ही मंजुरी दिली. त्यानंतर निविदा मागवल्या, त्याच्यात यांनी याच्या गावच्या म्हणजे मीरा रोडच्या एका कॉन्ट्रॅक्टरला लोएस्ट कोटेशन घेऊन ते त्याला ते कॉन्ट्रॅक्ट देवलं आणि एक लाख रुपयाचा ॲडव्हान्स सुद्धा त्याला देवला. यास आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम लवकर सुरू केलं नाही आणि एक दिवस सुरू केलं तर ते त्या बिल्डिंगमध्ये राहणारे फ्लॅट ओनर्स खाली आले की तुम्ही म्युन्सिपाल्टीची परवानगी घेतली का, पोलीसही आले. तेव्हा आम्ही सांगितलं याचा या कॉन्ट्रॅक्टर शर्माची जबाबदारी आहे, तर त्यांनी पार पाडली नाही. तेव्हा आम्ही त्याची दखल घेतो, म्युन्सिपाल्टीची परवानगी घेऊन आम्ही हे पुढे काम करणार.
सर,
तर या बाबतीत आम्ही त्याला मेमो दिले.
दोन मिनिटं तुम्हाला थांबवतो. माझा आणखीन एक प्रश्न आहे तुम्हाला की मला सांगा की काही दिवसांपूर्वी वृत्तपत्रामध्ये हे सुद्धा आलं होतं की माजी राष्ट्रपती PratibhaPatil यांच्या मिस्टरांची म्हणजे देवीसिंग स्वर्गवासी DevisinghShekhawat यांच्या नावाची बोगस स्वाक्षरी करून ही संस्था बळकवण्याचा प्रकार घडलेला आहे आणि आर्थिक गैरव्यवहार सुद्धा झालेला आहे. हा नेमका प्रकार काय होता आणि हा कोणी केला?
तत्पूर्वी एक महत्वाची बाब सांगायचं राहिलं आहे, यांनी आम्हाला हटवण्यासाठी सत्तेवरून पोलीस स्टेशनला खोट्या तक्रारी घेतल्या केल्या, पण पोलिसनी त्याला दखल दिली नाही. तर यांनी शिवडी कोर्टातून एकशे छप्पन तीन कलमाखाली आमच्या विरुद्ध ऑर्डर आणली आणि तो गुन्हा दाखल करायला लावला. त्या दुकान त्या गुन्ह्यामध्ये काहीही तथ्य नाही, कारण त्या गुन्ह्यातले मुद्दे हे section forty one E Maharashtra Public Trust Act खाली चॅरिटी कमिशनर समोर डिसाईड झालेले आहे. तो निकालही त्यांनी दिला की हे not maintainable आणि हे खोटं आहे.
म्हणजे असं एका प्रकारचा न्याय तुमच्याकडनं लागलेला असताना सुद्धा तुमची बदनामी करण्याचा एक कट रचलेला असं तुम्हाला म्हणायचं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर त्याला तर आम्ही कोर्टात उत्तर देऊ आणि आम्ही खंबीर आहोत, सर्व पुरावे द्याल, आमच्याजवळ पुरावे आहे, कर नाही त्याला डर कसला. तर यांनी काय केलं की पंधरा पाच दोन हजार एकवीस या दिवशीची एक खोटी मीटिंग दाखवली. ही मीटिंग कशासाठी की पाच वर्षाचा कालावधी संपला तो वाढवून घेण्यासाठी म्हणून ती मीटिंग बोलावली आणि त्या मीटिंग पंधरा पाच दोन हजार एकवीसला डॉक्टर शेखावतही हजर होते असं दाखवलं. परंतु त्या दिवशी डॉक्टर शेखावत सर हे पुण्याला होते, ते, ते त्यांचं प्रकृती स्वास्थ्य ठीक नव्हतं. तर ते मिनिट सुद्धा त्यांनी आत्ता लिहिले दोन हजार तेवीसला मीटिंग दाखवली पंधरा पाच दोन हजार एकवीसची आणि डॉक्टर शेखावतांना नोटीस मिळाली आणि त्यांची सही केलेली आहे. त्यानंतर मीटिंगमध्ये हजेरीपटावर डॉक्टर शेखावतांची सही केलेली आहे. या दोन्ही सह्या डॉक्टर शेखावतांच्या नाही. ह्या आम्हाला कसं कळलं? आम्ही सर्टिफाईड कॉपीज यांनी जे चेंज रिपोर्ट चेंज धर्मदाय आयुक्तांकडे दाखल केले त्याचे सर्टिफाईड कॉपीज घेतल्या आणि त्या बंचमध्ये आम्हाला हे सगळे खोट्या सहीचे दस्तावेज सापडले. आणि नंतर आम्ही ते हस्ताक्षर तज्ज्ञ नागपूरचे आठले त्यांच्याकडे दिला आणि त्यांनी स्पष्ट निर्वाळा दिला की हे सही डॉक्टर शेखावतांची नाही. या व्यतिरिक्त आम्ही डॉक्टर DevisinghShekhawat यांचे सुपुत्र राजेंद्र सिंह शेखावत माजी आमदार, त्यांचं टोपण नाव रावसाहेब आहे, त्यांच्याकडे गेलो. त्यांनाही आम्ही त्या दोन्ही सह्या दाखवल्या. त्यांनी सांगितलं की ह्या दोन्ही सह्या माझ्या वडिलांच्या नाही, तेव्हा त्यांचंही स्टेटमेंट पोलिसनी किंवा आपण घेऊ शकता, म्हणजे याला पुष्टी येईल. आणि हे कर-, करण्याचा मागचा उद्देश त्याचा कार्यकाल पाच वर्षांनी वाढवण्यासाठी. मग जर असं होतं, आम्हाला काढलं पाच वर्ष कमी कंप्लीट झाले म्हणून, मग डॉक्टर देवीसिंग शेखावतांचा का नाही कार्यकाल वाढवला, इतर लोकांचा का नाही वाढवला, स्वतःचाच का वाढवला? एकंदरीत हे सगळं बनवाबनवीचा प्रकार आहे. आणि डॉक्टर DevisinghShekhawat हे माजी राष्ट्रपती PratibhaPatil यांचे पती आहेत आणि त्यांनी आजपर्यंत चांगली कामं केली आहेत.
सर, शेवटचा शेवटचा एक प्रश्न विचारतो, मला शॉर्टमध्ये सांगा फक्त. ज्या अर्थी राष्ट्रपती माजी राष्ट्रपती अं, देवी- अं, PratibhaPatil यांच्या मिस्टरांची म्हणजे त्यांच्या पारिवारिक अं, मधल्याच जर असा अं, स्वाक्षरीचा बनावटपणा होत असेल तर अं, सर्वसामान्यांचं काय?
It is but natural की ज्यांना हे वारंवार असे गुन्हे करायची सवय असते, ज्यांची मोडस ऑपरेंडी अशी असते, ते नेहमी असंच करणार, असंच करणार. यांनी डॉक्टर शेखावतांची सुरुवातीला आमची नेमणूक झाली त्यावेळेस डॉक्टर शेखावतांची यांनी ब-, बदनामीकारक मजकूर देशोन्नतीला छापलेला होता आणि देशोन्नती त्यांनी नंतर, अ, माफीनामा लिहून दिला. पोरे साहेब आले होते आमच्या ए जी एम मध्ये.